कितने हो गए भैया? 150 रुपए. काय? क्या भैया, दरवेळी जास्ती के पैसे लगाते हो? मैं इतनी जूनी कस्टमर हूँ ना आपकी. वो बाजू की भाभी को तो बहुत कम लगाते हो, ऐसा काय को करते हो? नाही हो काकू, सेमच लावतो आम्ही. नहीं नहीं, झूठ नहीं बोलने का. अगं ए, कशाला त्या हिंदीची ऐशी तैशी करतीये? तो मराठी आहे, मराठी बोल त्याच्याशी. घे बाबा, घे तुझ्या काकांकडनं पैसे. माझ्या बापडीजवळ कुठून आले पैसे? घे रे बाबा, घे, जा तुझ्या वाटेला. काय ग, एवढी चिडचिड का करतेस? काय झालंय काय? काय झालं म्हणे? एवढी एवढीशा पैशांसाठी तुमच्याकडे हात पसरायचा कंटाळा आलाय मला. मग काय करायचं आता? मी एवढे दिवसभर काबाड कष्ट करत असते, ती सगळी मेहनत माझी पाण्यात जाते. ते काही नाही, आजपासून मी जे पण काम करेन त्याचे मला पैसे मिळायला हवे. बरं बाई, घे पैसे. आता याच खुशीत माझ्यासाठी मस्त फुकट चहा बनवून आण जा. आता असं फुकट नाही मिळणार काही, पैसे लागतील त्याचे. अरे लगेच? बरं आण तर आधी. किती रुपये झाले मॅडम एक कप चहाचे? बघा, आता बाहेर तुम्हाला 10 रुपयाचा चहा मिळतो, तर मी 1 रुपया कमी घेईन. द्या 9 रुपये. <laughs> बरं, हे घ्या 10 रुपये. हे घ्या तुमचा 1 रुपया परत. काय पण प्रामाणिकपणा. आता मला जरा 2 बिस्किटे द्याल का? हे घ्या, याचे झाले 2 रुपये. बरं, हे घ्या 1 रुपया. मी 2 रुपये म्हंटल हो साहेब. अगं चहा कितीचा होता? 9 रुपये. बिस्किट कितीचे होते? 2 रुपये. मग आता मला सांग, 9 आणि 2 किती? 11 रुपये. मग आता तुझ्या हातात किती आहेत? 11 रुपये.
मुसमुसरे मामा, आपडी तापडी गुटुर गुटुर पोरा मामा.
चुटू चुटू राजा.